महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवोन्नती अंतर्गत कार्यशाळा संपन्न. नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यातील लखमापूर तांडा येथे तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष, पंचायत समिती माहूर यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवोन्नती अभियान अंतर्गत प्रभाग संघाचे दूरदृष्टी, वार्षिक कृती आराखडा व व्यवस्थापन विकास आराखडा तयार करण्याविषयी प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेचे आयोजन संविधान आदर्श महिला प्रभाग संघ, वाई बाजार यांच्या विद्यमानाने करण्यात आले होते. तालुका अभियान व्यवस्थापक कक्ष, पंचायत समिती माहूर रामा आतराम तसेच प्रभाग समन्वय मनोज कुमार कांबळे, सरपंच, ग्रामसेवक यांच्या उपस्थितीत एक दिवसाची कार्यशाळा लखमापूर येथे संपन्न झाली. संविधान प्रभाग संघाचे अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, लिपिक तसेच लखमापूरमधील दोन्ही ग्रामसंघ, सावतामाळी महिला ग्रामसंघ तसेच राधाकृष्ण महिला ग्रामसंघ यांचे अध्यक्ष, सचिव व कोषाध्यक्ष, लिपिका व दोन्ही ग्रामसंघातील प्रेरिका नम्रता विजय बेहरे तसेच प्रेरिका वैशाली मनोज जाधव, दोन्ही ग्रामसंघातील लिपिका सुषमा गजलवार व विद्या जाधव यांच्या उपस्थितीत तसेच सर्व समूहाचे अध्यक्ष, सचिव, इच्छुक सदस्य यांच्या उपस्थितीत कार्यशाळा संपन्न झाले. महाराष्ट्र वेध न्यूजसाठी मनोज जाधव, श्री क्षेत्र माहूर, नांदेड.